नमस्कार. अर्णव खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. अर्णव म्हणत असतो, लावण्या तुझी हिंमत कशी झाली, तू असं का केलंस लावण्या? त्यावेळेला लावण्या बोलते, अर्णव माझं तुझ्यावरती प्रेम आहे, प्रेम. अर्णव मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, लावण्या बस कर, अगं तुला कळतंय का तू काय बोलतेस ती? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आता अर्णव ईश्वरीचा नवरा आहे, त्यामुळे ही गोष्ट कायम डोक्यात ठेवायची आणि इथून निघायचं. तेव्हा मात्र अर्णव स्वतःहून लावण्याच्या हाताला धरतो आणि तिला फरफटत बाहेर काढतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ईश्वरी अर्णवला म्हणत असते, अर्णव सर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, कोणती गोष्ट, काय झालंय मला सांगशील का ईश्वरी? त्यावेळेला ईश्वरी घडलेला सगळा प्रकार सर्वांसमोर अर्णवला सांगत असते. त्याच वेळेला तिथे मामा असतात. त्या वेळेला मामा बोलतात, खरंच त्या राकेशची आहे ना कमाल झाली, कमाल. तो राकेश असा कसा काय वागू शकतो? खरं सांगायचं तर त्या राकेशला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तो राकेश आहेच निर्लज्ज, तो कधीच सुधारणार नाही याची मला खात्री होती, पण एवढ्या खालच्या थराला जाईल असं वाटलं नव्हतं. मामा अरे काय करायचं काय या राकेशचं? तेव्हा लगेच ती अर्णवचा मामा बोलतो, खरं सांगू का, आता त्या राकेशची नाटकं बस करूया, त्या राकेशचं सगळं सत्य अंजलीला सांगून टाकूया. तेव्हा ईश्वरी बोलते, पण मामा तुम्हीच विचार करा, जर का आपण सर्व सत्य सगळ्यांना सांगून टाकलं तर तर काय होईल? तुम्हाला कळतंय ना मामा मी काय बोलते ते? तेव्हा लगेच मामा बोलतात, अंजलीचं ना, तू काळजी करू नकोस ईश्वरी, अंजली स्वतःला सावरेल, कारण तिला सावरावंच लागणार, तिच्याकडे दुसरा पर्यायच नसणार आहे. तुला कळतंय का तू काय वागतेस ते? ईश्वरी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा आम्ही सर्वजण तुझ्या सोबत आहोत. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच खुश असते आणि त्याच वेळेला लगेच अर्णव ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसणार नाही, मी तुझ्या सोबत असताना अजिबात तुला कसलीच काळजी करायची गरजच नाही.
तेवढ्यात तिथे राकेश आलेला असतो. त्याच वेळेला लगेच राकेश बोलतो, काय माझी इंदोरी जिलेबी? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, लाज नाही वाटत माझ्यासमोर माझ्या बायकोशी असं बोलताना? तेव्हा लगेच मामा बोलतात, लाज घेऊन बसलाय हा माणूस. अरे याची काय लायकी आहे ना मला चांगलंच माहिती आहे. मला खरंच या माणसाचा खूप राग आलाय, असं वाटतं ना पट्ट्याने बडवून काढावं याला. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अहो मामा सासरे बुवा जरा गप्प बसाल. अहो तुम्हाला किती बदडायचं असेल हो मला, पण तुम्ही बदडू नाही शकत, नाहीतर तुमची ती अंजली तिचा जीव घेईन ना मी. तेव्हा मात्र अर्णवच्या तळपायाची आग जात मस्तकात जाते आणि अर्णव राकेशची कॉलर पकडत म्हणतो, ए राकेश जास्त शहाणपणा करू नकोस, माझ्या ताईच्या केसाला तरी धक्का लावून दाखव, नाही ना तुला फरफटत फरफटत तुझा जीव घेतला तर नावाचा अर्णव राजेशिर्के नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, तुला लाज नाही का वाटत असं वागताना? अरे किती निर्लज्ज आहेस तू, उलट तू अंजली ताईंसोबत सुखी राहायला पाहिजे होतंस, सुखाचा संसार करायला पाहिजे होतास, पण तू मात्र ज्या पद्धतीने वागतोस ना ती पद्धत चुकीची आहे आणि ही पद्धत पहिल्यांदा थांबवा, कारण या पद्धतीचा त्रास होतोय त्रास. तेव्हा मात्र खूपच राग अर्णवला आलेला असतो. त्याच वेळेला राकेश ईश्वरीला बोलतो, इंदोरी जिलेबी तू जे बोलशील ना ते मला टोचतच नाही, तुला जे बोलायचं आहे ते बोल, पण इंदोरी जिलेबी एक गोष्ट लक्षात ठेव, काल माझ्या तावडीतून सुटलीस पण पुन्हा तू माझ्या तावडीत एक ना एक दिवस सापडणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र अर्णवला खूप राग येतो आणि अर्णव राकेशच्या पोटात जोरात लात मारतो. त्यावेळेला मात्र लात मारल्यानंतर सरळ राकेश बेडरूममधना बाहेर पडलेला असतो. जोरात आवाज झाल्यामुळे सगळेजण तिथे आलेले असतात. राकेशची ती अवस्था बघून अंजली बोलते, काय झालं? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अगं ताई जिजू धडपडले आणि म्हणून त्यांना लागलं. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, हो हो मी धडपडलो. त्यावेळेला लगेच राकेश अर्णवच्या जवळ जातो आणि अर्णवला बोलतो, अर्णव आता तू जे काही केलंस ना ते चुकीचं केलंस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर जाऊ देत. त्यावेळेला अंजली बोलते, काय झालं, काय चुकीचं वागले ते, तू मला सांगशील का, तू प्लीज मला सांग अर्णव, जे काही आहे ते मला सांग. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, ताई काही नाही, जेव्हा जी गोष्ट घडायची असेल तेव्हा मी तुला नक्कीच सांगीन, पण ताई प्लीज आता या सर्व गोष्टी बंद कर आणि तू तुझ्या आयुष्याकडे लक्ष दे.
तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, तुमचं काय चालू असतं ना मला खरंच कळत नाही, पण आता तू जे काही वागलास ना ते बघून मला खरंच खूप भीती वाटायला लागली. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अंजलीताई तुम्हाला घाबरायची गरजच नाही, अहो तुमच्यासोबत आम्ही सर्वजण आहोत, तुम्ही कशाला काळजी करताय? अंजलीताई प्लीज तुम्ही काळजीच करू नका. तेव्हा लगेच अंजली बोलते, काळजी करू नका कशी ईश्वरी बोलतेस तू, काळजी तर वाटणारच ना. ईश्वरी तूच विचार कर, मला तर आता खूप भीती वाटायला लागली, असं वाटायला लागलंय की खूपच भयानक वादळ आमच्यासमोर येणार आहे. नाही नाही, मला ना आता खूप भीती वाटतेय, काय करावं तेच कळत नाही, पण मला शांत नाही बसायचं. काय झालंय मला सांगाल का? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई खरंच तुझी ऐकण्याची हिंमत आहे? ताई खरंच स्वतःच्या मनाला विचार, जर का खरोखर तुझी ऐकण्याची हिंमत असेल ना तर मी नक्कीच तुला सांगेन, पण ताई प्लीज प्लीज स्वतःहून विचार कर, जे काही चालू आहे ते चुकीचं चालू आहे आणि त्याचसाठी आम्ही सर्व प्रयत्न करतोय. तेव्हा लगेच राकेश बोलतो, राणी सरकार अहो काही नाही, तुम्ही उगाचच संशय घेताय, चला तुम्ही. तेव्हा लगेच अंजली बोलते, एक मिनिट, जर का चिंटू मला काही सांगण्याचा प्रयत्न करतोय तर मी इथून कुठेही जाणार नाही, काही करून मला लवकरात लवकर चिंटूशी बोललंच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच तो खूपच घाबरलेला असतो. तो म्हणतो, आता वाट लागली, आता जर का या अर्णवने सगळं काही हिला सांगितलं तर मात्र माझी वाट लागली, तर मात्र मी काय करू तेच मला कळत नाही, पण काही करून मला सगळ्या गोष्टी सावरल्याच पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. पण कशा सावरू गोष्टी, पण मी शांत नाही बसणार, मी काही ना काहीतरी करून या गोष्टी सगळ्या नीट करेनच. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की अंजली खूपच चिडलेली असते आणि ती बोलते, अर्णव सांग. तेव्हा अर्णव बोलतो, ताई तुला ऐकायचं आहे ना, मग ऐक, हा राकेश ना जसा दिसतो तसा नाही आहे ताई, एक नंबरचा खोटारडा आहे खोटारडा. ताई माझा या माणसावरती विश्वास नाही आहे, यांनी माझ्या बायकोवरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. हे ऐकताच अंजली मोठ्याने ओरडते, चिंटू तू काय बोलतोयस कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, बघितलंस ताई, तुझा माझ्यावरती विश्वासच नाही आहे, म्हणूनच तर मी गप्प बसतोय ना ताई. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर ताई बरं होईल ना. तेव्हा मात्र अंजली त्याच्याकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंजली अर्णववरती विश्वास ठेवेल का? कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.